नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक बीजी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. देशातल्या पाचव्या टप्प्यातील मतदानाची अखेर म्हणजेच महाराष्ट्रातील मतदारसंघाची मतदानाची अखेर. राज्यातील संपूर्ण म्हणजेच अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील मतदान संपले. प्रत्येक पक्ष, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि मतदार यांची स्वतःची अशी एक बाजू असते. मतदान आपल्यालाच कसे होईल आणि आपल्याच मतावरती संपूर्ण यंत्रणा कशी फिरेल फिरली जावी याविषयी लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार किंवा उमेदवार यांचे आडाखे आणि त्याच पद्धतीने त्यांचे नियोजन सुरू असतं. अगदी स्पष्टच बोलायचे झाल्यास देशाची निवडणूक सात टप्प्यात नेण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा असा कावा होता की संपूर्ण देशातील जवळपास प्रत्येक मतदारसंघाशी आपला संपर्क व्हावा, तिथल्या लोकांसमोर <clears throat> आपल्याला बोलता यावे आणि आपली छबी संपूर्ण भारतभर व्हावी, देशाचे नेतृत्व करायला मीच एकटा समर्थ आहे हे सिद्ध व्हावे. त्यामुळे देशातील निवडणुका चांगल्या दीड दोन महिन्यापर्यंत लांबल्या. मित्र, त्यांच्याप्रमाणेच राज्यातील भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेतृत्व आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सगळ्या मतदारसंघात नियोजन लावले. हे लावत असताना सगळे गट तर त्याची योग्य रीतीने त्यांनी हाताळणी तर केलीच, पण राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही यंत्रणा तपास यंत्रणांची भीती घालून फोडले. काँग्रेसमधील काही प्रमुख नामचीन नेते यांनाही तपास यंत्रणांची भीती दाखवून त्यांनी आपल्याकडे घेतले. नरेंद्र मोदी साहेबांनी तर काँग्रेसचे सगळे खातीच सील करून टाकली. त्यामुळे आपल्या उमेदवाराच्या विरोधात विरोधक असणारच नाही किंवा असलाच तर तो पेंगुळलेला असेल, त्याच्यात ताकद नसेल आणि आपण राज्यातील आणि देशातील सगळ्या सीट जिंकण्यात यशस्वी होऊ असा त्यांचा होरा होता. राज्यामध्ये पंचेचाळीस प्लस उमेदवार येणार असे ते म्हणायचे. यामुळे सगळे केल्याने महाराष्ट्रातील नेतृत्व तर मिळेलच, पण देश पातळीवर देखील आपण नेतृत्व करण्यास सक्षम ठरू असं देवेंद्र फडणवीसांना वाटत होतं. खरं तर जास्तीत जास्त सामाजिक कामे करावीत, चांगलं वागावं, त्यातून जनतेची सहानुभूती प्राप्त करावी आणि त्यातून सत्ता संपादन करावी हा नेहमीचा पण दूरचा मार्ग स्वीकारण्याऐवजी त्यांनी तपास यंत्रणांचा वापर हा झटपट यशाकडे नेणारा मार्ग त्यांनी स्वीकारला. अर्थात हा झटपट यश देणारा मार्ग कितपत यशस्वी ठरलाय हे आपल्याला लवकरच समजणार आहे, पण तेही तपासणार आहोत. राज्यात जर बीजेपीला फटका बसला तर त्यासाठी जे अनेक घटक कारणीभूत असतील त्यापैकी मनोज जरांगे पाटील हा घटक मेजर असेल हे लक्षात ठेवा.
मनोज जरांगे पाटील मतदानाच्या पहिल्या टप्प्यापासून पत्रकारांना थेटपणे असे म्हणायचे की माझा आणि माझ्या मराठा आंदोलकांचा कोणालाही पाठिंबा नाही, त्यांनी कुणालाही निवडून द्यावं, मला अजिबात त्याचं देणं घेणं काही नाही. मला माझ्या मराठा समाजाच्या मुलाबाळांचं, लेकराबाळांचं कल्याण करायचं आहे, मला ह्या निवडणुकीच्या फंदात पडायचं नाही असं म्हणत असताना सगळ्यात शेवटी बाकी आवर्जून सांगायचे, पण मतदान करताना मराठा समाजाने जाणीवपूर्वक एखाद्याला असं पाडावं की परत तो आपल्या पायावरती सात पिढ्यात उठून उभारणार नाही. <clears throat> पाडण्यात गंमत आहे आणि यश पण आहे. मित्रांनो, माझ्या मराठा समाजाच्या आया बहिणींची डोकी ज्यांनी फोडली त्यांना मतदान करताना ही बाकी लक्षात ठेवा असे ते आवर्जून सांगायचे. त्याच पद्धतीने त्यांनी अनेक वेळा असंही सांगितलं की फडणवीस साहेबांनी आपल्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांचं आरक्षण थांबवलं, फडणवीस साहेब मराठा समाजाचा द्वेष करतात, मराठा समाजाला जाणीवपूर्वक गुंतवण्याचा ते प्रयत्न करत आहेत, मला गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत. समाजावरती केसेस घातल्या, माघार घ्यायचं नाटक कबूल करूनही माघार घेतल्या नाहीत. या सगळ्यांचा विचार मतदान करताना करा. अर्थातच याचा अर्थ काय घ्यायचा तो सगळ्या मराठा समाजानं घेऊन समजून चुकला आणि त्यांनी उघडपणे भूमिका न घेता मराठ्यांच्या आया बहिणींचे डोके फोडणाऱ्या सत्ताधारी भाजपला बहुतांशी मराठ्यांनी मतदान केले नाही असं उघड चित्र आहे. मित्रांनो, मुख्य म्हणजे आम्ही कोणाला मतदान करणार नाही असं त्यांनी सांगितलं नाही, त्यातून योग्य तो डाव त्यांनी साधला. बीजेपी थंड झाली, त्यामुळेच फडणवीस साहेब थोडे नरम झाले आणि गाफीले राहिले असं म्हणायला हरकत नाही. उठ सूट कारवाईचा बडगा आणि सगळ्या गोष्टीसाठी मराठाच जबाबदार या भूमिकेपासून थोडेसे गप्प राहिले, कारवाई थंडावली. म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेमुळे या मराठ्याच्या आंदोलनावरील केसेस घातलेल्या मराठ्यांना त्रास देणे, एस I T मंजूर करूनही एस I T अंमलात किंवा चौकशी न लावणे, कदाचित मराठा समाजाला आपल्याला मदत, मराठा समाज कदाचित आपल्याला मदत करेल या भूमिकेतून भारतीय जनता पार्टीनं कारवाईचं प्रकरण थोडं पुढे ढकललं असावं. अर्थात सगळ्याच मराठ्यांनी भाजपला मत दिलं नाही असं मात्र नाही. सर्वाधिक मराठा लोकप्रतिनिधी आज बीजेपीमध्ये आहे, त्यामुळे प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्र, कोकण आदी भागातील बहुतांशी मराठ्यांनी भाजपला मतदान केलं आहे. पण असे म्हणतात की मनोज दादांच्या या भूमिकेमुळे व्हायचा तो फायदा झालाच आणि व्हायचा तो भाजपचा तोटा झालाच. जर बीजेपीला कमी सीट्स मिळाल्या तर हे निश्चितपणे सिद्ध होईल. त्यामुळे मनोज जरांगे पाटील दादांची भूमिका मराठा आंदोलकांना योग्य मार्गदर्शन करत पुढे वाटचाल करत आहे असेच म्हणावे लागेल. एकाच वेळी शत्रूलाही रोखणं आणि आपल्या हत्यारही वापरणं शक्य झालं ते केवळ दादांच्या काव्यामुळे. देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात हा भाग आला नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट भुजबळ साहेबांची. नामदार भुजबळ साहेब <clears throat> सातत्याने मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घ्यायची आणि म्हणायचे पन्नास टक्केच्या वर त्यांना काय द्यायचं ते सगळं आरक्षण द्या, मी पन्नास टक्केच्या आत घेऊ देणार नाही. ओबीसीतून त्यांना आरक्षण कदापि देऊ देणार नाही. इतकेच नव्हे तर मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर देखील त्यांनी खोटे दाखले देत असल्याचा उघडपणे आरोप केला. अरे, ज्या मराठ्यांचे कुणबी दाखले मिळतात त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणारच, पण ते त्यांच्या अडवण्याच्या भूमिकेमुळे काही बरंच नुकसान झालं हे बाकी निश्चित मान्य करावं लागेल. न्यायमूर्ती शिंदे कमिटीला एक वर्षाचा कालावधी वाढीव मिळाला नाही, लक्षात घ्या. कुणबी दाखले देणे फडणवीस साहेबांनी थांबवले. हैदराबाद गॅझेट, मुंबईचे गॅझेट या कुणबी दाखल्यांचे पुरावे आणण्याचे देखील पुढे गेले आहे. हे सगळं ठीक आहे, पण भुजबळ साहेब तुम्ही बाकी कायमचे घरात बसलात हे लक्षात घ्या. मराठ्यांच्या भीतीने तुम्हाला नाशिकमधून लोकसभेचं तिकीट मिळालं नाही, ना कोणी तुम्हाला प्रचाराला बोलवलं, ना राष्ट्रवादीनं बोलवलं, ना ज्या बीजेपीमध्ये तुम्ही जाऊ इच्छिता त्या भाजपनं सुद्धा तुम्हाला बोलवलं नाही. शेवटपर्यंत मला कोणीतरी प्रचाराला बोलावतील बोलावतील म्हणून तुम्ही घरातच बसलात. याच्यापेक्षा दुसरं दुःखद एखाद्या कार्यकर्त्याच्या वाट्याला काहीही असू शकत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळं मला माहिती आहे की भविष्यकाळात आपलं नेतृत्व निश्चित संपत चाललं आहे आणि त्याच हे त्याचं निदर्शक आहे, हेही लक्षात ठेवा. हे सगळं घडतंय हे मराठ्यांना तुम्ही केलेल्या विरोधामुळे. चार जून मतमोजणी तारीख जवळ येते आहे. या आंदोलनाचा आणि मराठ्यांच्या बीजेपीला टार्गेट केले किंवा नाही या गोष्टीचा उलगडा ह्या दिवशी निश्चित होईल. पण एक मात्र निश्चित झालेलेच आहे, ते म्हणजे भुजबळ साहेब तुमची राजकीय राजकीय कारकीर्द पणाला लागली आणि ती संपत आली आहे. ती केवळ मराठ्यांना संपवण्या नादात तुम्ही संपत आहात हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून अवश्य कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते.